काय रे, कसला विचार करतेस?
आहे सगळं वेगळं झालं इकडे.
ॲक्च्युली हा न रस्ता मला वाटतं नवीनच आहे.
इथे मोठा ब्रिज होता. आम्ही इथूनच ह्याच एरियातनं शाळेत जायचो.
हम्म. इकडे हे जे आहे समोर ग्राउंड.
ही लाईन आहे ना ही, तिकडे ब्रिज होता आणि इथून असं यायला आम्हाला रस्ता होता आणि हा शॉर्टकटला आमच्या शाळेत जायचा.
हा. हम्म.
सगळं तुटलंय.
हम्म हम्म. कुठेतरी दीक्षूच्या आठवणी थोड्या पुसल्या गेल्यात या कारणामुळे.
<laughs> सिरियसली.
हा ब्रिज जो इथे नवीन झाला आहे, मला वाटतं या ब्रिजमुळेच तो ब्रिज तोडलेला आहे.
हा, आम्ही आता हा नवीन रोड केला त्याने.
आणि मला वाटतं दीक्षूला शाळेत जायला तो एकमेव ब्रिज होता
ऍक्च्युली यार, आणि पूर्ण हो, मी चेतनला सांगितलं.
आणि खूप मजा करायचे.
अरे आम्ही एवढं चिखलात वगैरे जायचो ना, असं उडवत उडवत जायचं एकमेकांच्या अंगावर चिखल.
कोण कोण होतं तुझं पार्टनर तेव्हा?
ज्योती, स्नेहल, रोशन, मी,
हम्म, हम्म, हम्म.
शी यार. आम्ही तिथे उतरून असं पूर्ण जायचो चालत. आता हे पूर्ण बंद झालंय. आता हा नवीन रोड होतो वाटतं इथे.
आता हा पुढे इथे रोड आहे. रोड तसा छान झाला आहे, बट आठवणी थोड्या पुसल्या गेल्यात.
चेतन, तुमचं ग्राउंड पण छोटं, तुमचं ग्राउंड पण छोटं झालंय ते.
अरे हो रे बा, आई शपथ.
मला वाटतं हा एरिया ना, हा ब्रिज पूर्ण ग्राउंड ग्राउंड मध्ये हे केलंय ते.
हम्म, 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 हम्म. मी तुम्हाला दाखवतो
आई शपथ. मी म्हणून तुला, मी इथून जातो म्हणून मी तुला म्हणाली आपण बघूया इथे जाऊन.
जशा.
ब्रिज बघते तर ब्रिज नाहीसाच झाला.
हम्म, हम्म, हम्म. इथे छोटासा ब्रिज होता इकडून तिकडे जायला, तो पण तोडलाय त्यांनी.
अरे आणि ना चेतन, हे माहितीये दोन हजार पाच मध्ये पूर आलेला ना सव्वीस जुलै, तेव्हा इथून गाई वगैरे ना सगळ्या वाहत गेलेल्या, माणसं पण बरीच गेली, इकडे राहणारी पण गेली, आजूबाजूला राहणारी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बापरे. हम्म, हम्म. मिठी नदी ना ही?
हा, ही मिठी नदी आहे.
हम्म, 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 हम्म.
इथे आजूबाजूला राहणारी माणसं आहेत ना, ती पण गेली.
हम्म, हम्म.
अजून राहतात बघ ना.
होय होय, हे काय इथे साईडलाच आहेत तसं तरी पण भिंत वगैरे आहे.
आता आता तरी पत्र्याचे केल्यात भिंती, तेव्हा तर पत्र्याच्या पण नव्हत्या, लाकडं वगैरे असे होते.
बट आता कधी कधी एवढं पाणी येतं की या भिंतीच्या वरपर्यंत पण जातं कधी कधी.
होय. ब्रिज पूर्ण डुबायचा तर मग आम्हाला आई वगैरे तिकडून घेऊन यायची साईनगरवरून.
हम्म, हम्म.
शी यार, मला एकदम अं,
सो थोडी दीक्षा अपसेट आहे आणि मुळात मी पण आहे.
नाही, अपसेट असं नाही, डेव्हलप तर होत, डेव्हलप होत आहे आता. अपसेट असं नाही आहे, पण एक असं ना, हा आठवण आली मग मी पटकन इथे आले आणि तो ब्रिज बघितला त्या साईडने.
ती आठवण आली अचानक. हम्म हम्म हम्म.
पण काय नाही.
तोडला, तोंड पडलाय तिचं आता.
आम्ही ना तिकडे झाड होतं ना, तिकडे दाखवते आता. मला वाटतं इथे ते मध्ये काकींचा एक आजी होती, तिचं घर होतं, म्हणजे असंच होतं, असेच राहणार होते.
हम्म हम्म
तर तिकडे एक झाड होतं, ते ना आम्ही असे ओढायचो पावसात, आणि कोण येणार असेल ना तर पटकन सोडून आम्ही पुढे धावायचो.
हम्म हम्म. <laughs>
म्हणजे जो पाठ पाठचा आहे ना तो पूर्ण त्या ह्याच्याने भिजून जायचा.
भिजून जायचा झाडांच्या पानाने, पाण्याने, सॉरी.
आणि हे पूर्ण इथून इथे आहे ना तो पूर्ण नरवणे शाळेपर्यंत सगळा जंगल एरिया. मग त्याच्यातून आम्ही किती साप बीप पण बघायचो, बेडूक असे उड उलटे पडलेले असायचे बिचारे.
मला वाटतं तुझे मित्र बघतील तर ते पण थोडे अपसेट असतील. फॉर एक्झाम्पल रोशन.
हा यार, सिरियसली मला ना, मी इथे आले, मी म्हणून मी तुला बोलली, तू तर नाही बोलत होतास, म्हणून मी इथे आल्यावर मला असं वाटलं की हा रोड कुठे गेलाय बघायला, तर बघते तर तिकडून त्या साईडने आहे ना ब्रिजचा एरिया, तो पूर्ण तुटलाय, ब्रिजच नाहीसा करून टाकला या लोकांनी.
हम्म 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 हम्म.
आता हा कुठे जॉईन करतात काय माहिती. इथून शॉर्टकट आमची शाळा होती,
शाळेचं नाव काय?
चव्हाण, चव्हाण शाळा.
चव्हाण. चव्हाण शाळा.
एक चेतन तिकडे ना गोठा आहे,
हम्म हम्म
अं, गाई म्हस म्हशीचा तिकडे ना.
हम्म हम्म हम्म
एकदा ना आम्ही इथून येत, आता मला आठवलं, सॉरी सांगते, इथून आम्ही येत होतो आणि अं, तिकडे पाऊस पडत होता आणि आमच्या इथे पाऊस नव्हता पडत, म्हणजे थोड्या वेळाने आला तो, पण तिकडे बराच वेळ पाऊस पडत होता आणि एक खूप छान वाटत होता आम्हाला.
हम्म. म्हणजे ती एक सीमारेषा असते की हम्म.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच आम्ही बघितलेलं की अरे ते बघ तिकडे पाऊस पडतोय. आणि रोशन होता माझ्याबरोबर.
म्हणजे ते तू अनुभवलंस की त्या एरियात पाऊस पडतोय समोर आणि इथे नाही.
हा, तेव्हा मी पहिल्यांदा बघितलं होतं असं. आणि आम्ही आम्ही आम- आम्ही एकदम अशा बॅगा अशा थकलेल्या असायचो एकदम, आमच्या बॅगा सगळ्या व्यवसाय वगैरे असायचे ना, आणि असे असे पळत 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 खूप धावत बसायचो, खूप धावायचो.
हम्म.
आणि तिथे ना इकडे कपल बसले बसलेले असायचे नाल्याच्या कट्ट्यावरती.
मग तुम्ही त्रास द्यायचे की नाही त्यांना?
नाही, मी त्रास नाही, अं, नाही म्हणजे मी अ, रोशन आहे ना रोशन, तसं ती लोक कपल बोलायचे ना तर त्यांना प्रॉम्प्टिंग करायचा.
म्हणजे तू ते पाप नाही केलंस त्रास द्यायचं. हम्म हम्म हम्म
मग मी त्याला तेच बोलले होते, तू गप्प बस, तुला मारतील हे पकडून असं.
हम्म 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 हम्म
त्रास नाही, पण असं बघत बघत हसत हसत यायचो आम्ही आणि रोशन, आम्ही दोघंच असायचो ना शेवटला दोन वर्ष, बाकी सगळ्यांची शाळा झाली होती.
हम्म हम्म हम्म.
मराठी मीडियमची मुलं माहिती आहेत ना कशी असतात.
हम्म. अवली असतात थोडे.
हम्म, तशीच आम्ही होतो. पण मला थोडीशी भीती वाटायची. आणि हा इथे रोड गेलाय ना, तिकडून मी एकटीच होती.
हम्म हम्म.
मला वाटतं रोशन कुठे गावी गेलेला की कुठेतरी गेलेला.
हम्म.
आणि म्हणजे उन्हाळा लागला होता ना चैतर एक्झामच्या आधी.
हम्म. हम्म.
आणि ना तेव्हा माझ्या पायातनं ना असा साप गेला होता. आता बघशील ना, हे पूर्ण जंगल आहे.
बापरे.
आणि ना मी मी काय करायचे माहिती, कोण आता इथे नरवणे शाळा आहे किंवा शिशु विकास होती, मग कोण भेटला ना की पटापट पटापट त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्यावर म्हणजे अशी चालत जायची. जेव्हा एकटी असायची ना, आई वगैरे यायच्या पाचवीपर्यंत, आई बाबांनी वगैरे सोडलं आहे, दादा आई बाबा. पण नंतर मग आम्ही पोरं पोरच जायचो.
पण तुला भीती नाही वाटली त्या रोडने परत जायला?
शाळा आमची खूप लांब आहे. आ
त्या रोडने परत जायला भीती नाही वाटली?
वाटली ना बाबा. आणि अरे मी तर तेव्हा मला चक्कर आली होती. मी अशी, मला माहितीच नाही मी कधी बसली.
हम्म हम्म हम्म. बरोबर कोण होतं तुझ्या जेव्हा साप गेला होता पा?
कोण नाही, मी एकटीच होती.
बापरे.
पूर्ण असा पायात ना गेलेला नाही, रोशन होता, रोशन पुढे गेलेला. तेव्हा ना तिकडे अ कटलेट, मी त्याला बाबा एवढं ऑब्झर्व पण नाही केलं.
हम्म हम्म हम्म. केवढा होता साप, मोठा होता? <laughs>
ते कटलेट असतं ते चायनीजचं, आतमध्ये ते कट करून सगळं टाकून माहिती आहे ना, तो मिळतो चायनीज कटलेट, तर तो होता पॅटीस.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ते तेव्हा नवीन चालू झालं, तर रोशन पुढे गेलेला मला वाटतं. आणि आम्ही दोघं असलो ना की आमची भांडणं व्हायची दोघांची.
हम्म हम्म.
सो मग तो मला टाकून पुढे जायचा. आणि तेव्हा जाताना ना गेलेला, आणि एवढा जाड होता आठवतोय पण मला किती, हा कारण मी बघी माझं लक्ष नाही.
हम्म हम्म. लांब केवढा होता माहिती नाही. मला वाटतं तो पटकन गेला असेल.
आणि आम्ही ना असे थकलेलो असायचो, असं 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 येत बसायचं. सो असं पूर्ण तो पायात ना.
तरी बॅगेचं वजन शाळेच्या पुस्तकांचं किती किलो असायचं?
अरे आम्हाला व्यवसाय वगैरे पण सांगायचे ना आणायला विषयांचं.
हम्म.
मग आम्ही गाईड बीड पण घेऊन जायचो.
बापरे. प्रत्येक विषयाचा वेगळा वह्या पुस्तकं.
हम्म. फक्त मी शाळेत चित्रकलेची वही नेली नव्हती, का तर ती फोल्ड व्हायची.
हम्म.
आणि माझं फुल चित्रकलेतच आहे बघ असं. तर तेव्हा हा मी काय सांगतो, विषय आपला असा लगेच भरसटतो. तर मी तिकडे होते ना, तर मी तर आहे ना मला चक्कर आली. नंतर ते इकडच्या शाळेतले होते ना पॅरेंट्स, तर त्यांनी ना माझ्या चेहऱ्यावर पाणी वगैरे मारलं.
हम्म.
मला वाटतं मी तीन दिवस तापाने फणफणले होते, ताप.
मग पायाखालून साप गेला मग, आणि मुळात तू बघितलं असेल.
इकडून पण जाताना ना इकडे विटा बिटा ठेवायचे असे, मग आम्ही असे असे एकदम असे असे पाय बी टाकत जायचो.
कशी पाय टाकायची दाखव एकदा.
हा सिरियसली,
विटातून आता सपोज इथे विटा आहेत तर कशी टाकणार पाय तू दाखव.
सिरियसली सांगते. आणि त्याच्यात बेडकी बिडकी मेली असली ना तर आई उई ओरडत ओरडत असे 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 <laughs> पाय फाकून फाकून जायचे.
हा हा, आणि अंगावर पटकन. <laughs>
आमचे ड्रेस पूर्ण हे असं चिखलाने इथपर्यंत उडलेलं असायचं खरंच.
हम्म हम्म. हम्म हम्म.
चपलेने पचाक पुचूक पचाक पुचूक.
हम्म.
आणि मित्रांनो, इथे ग्राउंड आहे, आमचं ग्राउंड होतं इथे बघा. ॲक्च्युली हे ग्राउंड, हा रोड पूर्ण ह्या हे जे आहे घर तिथपर्यंत होतं, बट या रोडमुळे हे ग्राउंड पूर्ण आता हा भाग कट झाला आणि एवढं एवढंच ग्राउंड आहे. सो ही एक आमची छोटीशी आठवण होती.
छोटंसंच झालं.
आणि आमचे मोस्ट ऑफ बॉल ते डायरेक्ट इथे जायचे, त्यामुळे आम्ही कमी खेळायचो इथे या ग्राउंडवर, बट जेव्हा पण खेळायचो तेव्हा मजा यायची आम्हाला.
नाल्यात. आपण खूप टाइम नंतर आलो ना इथे.
त्याची डेव्हलपमेंट वगैरे तुम्ही मागे बघू शकतात, भरपूर टॉवर्स वगैरे झालेले आहेत.
आता मला ना इथे इथे आले ना, मला आता शाळेत जायची खूप इच्छा झाली आहे. बघू.
आपण जाऊ आता शाळेत एकदा.
हम्म. पण ब्लॉग करायला जाऊया.
तशा पण तुला टीचर्स वगैरे मध्ये डीमार्टला भेटलेल्या, त्यांचं नाव काय?
माझा फो माझा फोन पण असतो मॅडमना.
त्यांचं नाव काय ते भेटलेल्या त्या?
कानाडे,
कानाडे मॅडम. त्या भेटत्या.
माधुरी मॅडम.
हां, सो त्या ओळख दाखवतात दीक्षूला लगेच.
ओळख म्हणजे मला
फेवरेट दीक्षू फेवरेट.
आमचा फोन पण असतो. आपल्याला किती वेळा भेटला, एकदा बोरी बोरिवलीला पण भेटला होता.
हम्म हम्म हम्म
आता शाळेत पहिले शिक्षक राहिलेच नाही आहेत, सगळे गेले सोडून.
बघूया आपण जाऊन त्याच्यावर पण एक.
आणि आता मराठी शाळाच बंद होत चालल्यात, सो सॅड.
हम्म खूप जरा थोडं लागतं ते
पण मला खूप अभिमान आहे, मी मराठी शाळेत शिकले.
ऑफकोर्स.
ॲक्च्युली आता इथे आपल्या इथे मराठी शाळा नाहीच आहेत.
हम्म
आपण बघूया, आपण जाऊया, नक्की जाऊया आपण चेतन व्हिडिओ काढायला. माझी शाळा दाखवेल.
हम्म
तर बस झालं <laughs> आजच्या पुरतं.
सो फायनली मित्रांनो, आता हा व्लॉग आम्ही इथेच संपवतो आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला एवढं सांगायचं होतं की काही आठवणी होत्या आमच्या, सो त्या थोड्या पुसल्या गेलेल्या आहेत, खूप वाईट वाटतं, बट डेव्हलपमेंट पण शेवटी महत्त्वाची आहे. त्या उद्देशाने मी ही तुम्हाला व्हिडिओ दाखवली आणि thank you so much तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितलात. आणि मुळात आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, हा जर ब्लॉग तुम्ही नवीन बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांबरोबर आपल्या व्हिडिओ नक्की शेअर करा. सो चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि मला वाटतं इथून जाणारे जे असतील कोण, म्हणजे मा माझ्या शाळेतले किंवा नरवणे किंवा शिशु विकास, कदाचित त्यांना पण ह्या आठवणी थोड्याशा थोड्याशा जागा होतील व्हिडिओ बघितल्यावर.
हां, व्हिडिओ बघितला.
So.
So bye bye.